महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने नुकतेच महिला व मुल युवतींसाठी पाककला व पारंपरिक वेशभूषा स्पर्धांचे आयोजन कोल्हापूर येथे केले होते.
करंजीमध्ये भरलं मी प्रेमरूपी सारण. आणि बरं का मैत्रिणींनो, आज मंगेशरावांचं नाव घ्यायला युवा सेना टीमने दिले मला उखाणा घेण्याचं कारण मला उखाणा घेण्याचं कारण धन्यवाद.
बाजी यादव, मी शिरोली येथून आले आहे. मी शेतकऱ्याची बायको ही वेशभूषा केली आहे. विराट सतरा कोटीत गेला. धो.
या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करत त्यांचा सन्मान करण्यात आला.
मॅडम समोर आहे, या साईडला या. साहेब समोर. ए बिलास.
या कार्यक्रमाचे आयोजन कोल्हापुरातील शनिवार पेठ खोल खंडोबा हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी शिवसेना जिल्हा अध्यक्ष संजय पवार, कोल्हापूर महानगरपालिका माजी परिवहन सभापती तसेच कोल्हापूर उत्तर शहर संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, युवासेना युवती शहर समन्वयक माधुरी जाधव, युवासेना युवती उपशहर अधिकारी तृप्ती विभुते यांच्यासह उद्धव सेनेतील अनेक पदाधिकारी व युवा युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज मी महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी नवनवीन कार्यक्रम मी घेतच असते आणि आजही दोन कार्यक्रम घेतले, जसे वेशभूषा आणि पाककला. आणि इथून पुढेही महिलांनी उंबऱ्याच्या बाहेर पडून, म्हणजे बरेच आता प्रगत झालेलं आहे, पण अजूनही काही महिला ज्या उंबऱ्याच्या बाहेर पडत नाहीत, त्यांनी स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, स्वतःसाठी पुढं काहीतरी आपल्यासाठी एक मार्ग निवडला पाहिजे. आणि आज स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये जशी पुढं आहे तशी मनातनं पण ती स्ट्रॉंग बनली पाहिजे. जय महाराष्ट्र.
महिला दिनाचं औचित्य साधून आमच्या युवती सेनेच्या वतीनं इथं आज पाककला स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धा आपण इथं आयोजित केल्या होत्या. पहिल्यांदाच घेतल्यापर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या महिलांचं बघितलं आमच्या भगिनींनी, खूप चांगल्या प्रकारे तिने आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे. भविष्यामध्ये कायमच महिला सक्षम होणार व्हाव्यात, महिलांनासुद्धा लक्षात आलं पाहिजे की नाही आपलं चूल आणि मूलच्या पलीकडे आपण गेलो पाहिजे, आपण सुद्धा समाजात काय तर करू शकतो, घडवू शकतो चांगल्या पद्धतीने. त्या आम्ही तो ॲक्च्युली आम्ही इंटेन्शन ठेवून हा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा भविष्यात आम्ही घेणार आहोत की एक त्यांना एक ताकद मिळाली पाहिजे, त्यांना एक आत्मविश्वास मिळाला पाहिजे, म्हणून शिवसेना आणि युवती सेनेच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. माधुरीचं खरं तर मी कौतुक करतो, पहिल्यांदाच घेतला आणि यशस्वी तिने कार्यक्रम केल्याबद्दल तिचा आणि त्या सर्व सहकाऱ्यांचं मी तिचं अभिनंदन करतोय.
आठ मार्चला होऊ घातलेला जो महिला दिन आहे, तर त्या त्याला घेऊन म्हणजे आपले वीकली खूप कार्यक्रम असे प होत असतात, पण ह्यावेळेला पहिल्यांदा युवती सेनेच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या सपोर्टने, शिवसेनेची जी पालक संघटना आमची पूर्ण आहे, संजय काका आहेत किंवा उत्तुरे वहिनी आहेत, तर यांच्या हेल्पने आज हा जो माधुरीने कार्यक्रम घेतलेला आहे तो खरंच खूप सुंदर कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम आहे पण इतका छान रिस्पॉन्स मिळाला आहे. तर आता आम्ही असं ठरवलेलं आहे की रोजगाराच्या म्हणजे महिला ज्या आहेत <clears throat> त्यांच्यामध्ये कर्तृत्व आहेत, त्या टॅलेंटेड आहेत, पण ते कुठेतरी टॅलेंट लोकांना समजणं गरजेचं असतं, लोकांपर्यंत पोहोचवणं प गरजेचं असतं. तर ते कसं काय आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो ह्या साठी आम्ही विविध कार्यक्रम आता आम्ही हे केलेले आहेत, प्लॅन केलेले आहेत आणि ते लवकरच आम्ही एकामागोमाग एक घ्यायला आता सुरुवात करून, जेणेकरून स्त्री शक्ती सक्षमीकरण आपण फक्त न बोलता त्याला सपोर्ट करणं पण गरजेचं आहे आणि कन्स्ट्रक्टिव्ह काहीतरी होणं प खूप महत्त्वाचं आहे आपल्या समाजामध्ये. तर मला वाटतं ही ही कुठेतरी एक सुरुवात, एक छोटीशी सुरुवात आहे आणि लवकरच असे खूप चांगले कार्यक्रम आम्ही प घेऊ शिवसेनेच्या आणि युवती सेनेच्या माध्यमातून.